महत्वाची बातमी, navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम वेगानं सुरू आहे. आता या विमानतळावरून लवकरच विमानांचं उड्डाण होणार आहे. पाच ऑक्टोबरला navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर विमानाची पहिली टेस्ट लँडिंग होणार आहे. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहण्याची शक्यता आहे, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि सिडकोचे चेअरमन आमदार संजय शिरसाटांनी दिली आहे.
की येणाऱ्या पाच तारखेपर्यंत एअरफोर्सचं एक विमान, ज्याला आपण ट्रायल बेस म्हणतो, आपल्याला त्या रनवेवर लँड करायचं आहे. आणि त्या कार्यक्रमाला माननीय प्रधानमंत्र्यांचं सुद्धा त्यांच्या उपस्थितीत हा सर्व कार्यक्रम घडवण्याचा आमचा मनोदय आहे. पाच तारखेचा हा कार्यक्रम झाल्यानंतर एअरफोर्सच्या विमानाचं सक्सेसफुल लँडिंग झाल्यानंतर मार्च महिन्यामध्ये डोमेस्टिक एअरपोर्ट चालू करण्याचा आमचा मनोदय आहे.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती याच विमानतळावरती दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे आहे तिसरी चाचणी होऊन आपण माझ्या पाठी पाहू शकता हे जे विमानतळ आहे पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावरती भारतीय हवाई दलाचे विमान उतरणार आहे. याच विमानतळाच्या धावपट्टी ही तिसरी चाचणी असेल. तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाची नागरी उड्डयन मंत्री जे आहेत किंजरापू नायडू यांच्या हस्ते पाहणी झाली होती. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत navi mumbai विमानतळ हे जे आहे पूर्ण होईल असं आश्वासन सुद्धा या ठिकाणी दिलं होतं. मंगळवारी सिडको अध्यक्ष आमदार संजय शिरसाट यांनी navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाची भेट घेतली आणि कामाचा आढावा सुद्धा घेतला होता. धावपट्टी, रनवे, टर्मिनल, सिग्नल यंत्रणा, रडार आणि इतर आवश्यक यंत्रणा जानेवारी अखेर सज्ज होईल असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर या विमानतळावरून प-, पहिले उड्डाण जे आहे दोन हजार पंचवीस रोजी जे आहे विमानतळ हे चालू होणार आहे. कॅमेरामॅन बाबू शेख बरोबर राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.